नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विनापरवानगी स्थापन केलेली मूर्ती पालिकेने घेतली ताब्यात, खापा येथील उद्यानातील प्रकार. सावनेर तालुक्यातील खापा येथील सावनेर नाकास्थित नगरपरिषद खापाच्या वतीने स्थापित छत्रपती शिवाजी महाराज उद्यान येथे 6 जून रोजी गुरुवारला छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळ्याच्या दिवशी मध्यरात्री अज्ञात शिवप्रेमीद्वारे या उद्यानात छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिकृती असलेली मूर्ती स्थापित करण्यात आली. ही घटना 7 जून रोज शुक्रवारला सकाळी उघडली आली. या घटनेची चाहूल सकाळी हवेसारखी परिसरात पसरली. यावरून स्थानिक नगर प्रशासन खडबडून जागे झाले. नगर प्रशासनाच्या वतीने येथे चौकशी केल्यावर या निष्पन्न झाले की मूर्तीची स्थापना नियमानुसार कायदेशीररित्या व विनापरवानगी स्थापन न झाल्याचे समजून आले. त्यामुळे नगर परिषद प्रशासनाने याची दखल घेत पोलीस स्टेशनला व जिल्हाधिकाऱ्याला कळविले. सदर मूर्ती 8 जून रोजी शनिवारला जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्या आदेशानुसार विधिवत व विनापरवानगी स्थापन केलेली शिवाजी महाराजांची मूर्ती विधिवत पूजा अर्चना करून सन्मानाने तिथून हलवून नगर परिषद कार्यालय येथे सन्मानपूर्वक आणण्यात आली. यावेळी खापा नगरपालिकेचे सर्व कर्मचारी, खापा पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी व शहरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. प्रतिक्रिया 1. सदर उद्यान हे नगर परिषद मालकीचे असून या उद्यानात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरील म्युरल आर्ट भित्तिचित्र स्थापित करण्यात येणार आहे. तरी शिवप्रेमींनी संयम राखून नगर परिषदेला सहकार्य करावे. अतुल पंत, मुख्याधिकारी, नगर परिषद खापा. 2. अशा प्रकारचे कृत्य न करता विधी व नियमानुसार मूर्ती स्थापन करावी. त्यासाठी प्रशासन सर्वतोपरी सहकार्य करेल. शिवप्रेमींनी भावनेच्या व भक्तीचा झोकात न वाहता कायदा व सुव्यवस्था हातात घेण्याचा प्रयत्न करू नये. सुनील दहिभाते, ठाणेदार, खापा पोलीस स्टेशन. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.